हिवरखेडमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसने भव्य शक्ती प्रदर्शन करत प्रचार रॅली काढली. SanaMalik आणि आमदार अमोल मिटकरी यांच्या उपस्थितीने रॅलीला विशेष रंग चढला. नगरपरिषदेच्या पहिल्या निवडणुकीत राष्ट्रवादीने जोरदार तयारी दाखवली आहे. Akola तील Hivarkhed नगरपरिषद निवडणूक रंगात आली असून सुपर संडेला राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार सर्वाधिक चर्चेत राहिला. नव्याने स्थापन झालेल्या Hivarkhed नगरपरिषदेच्या पहिल्या निवडणुकीत प्रत्येक पक्ष पूर्ण ताकदीने उतरला आहे. त्यात आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मोठं शक्ती प्रदर्शन करत भव्य प्रचार रॅली काढली. या रॅलीत पक्षाच्या प्रभावी नेत्या SanaMalik आणि आमदार अमोल मिटकरी यांनी स्वतः सहभाग घेत रॅलीला वेग दिला. उमेदवार आचल ओंकार यांच्या समर्थनार्थ काढलेली ही रॅली शहरात ठिकठिकाणी स्वागताच्या घोषणांनी दुमदुमली. महिला व युवा कार्यकर्त्यांचा मोठा सहभागही यावेळी जाणवला. Hivarkhed, अकोट आणि Akola च्या राजकारणात या निवडणुकीला मोठं महत्त्व आहे. त्यामुळे महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांच्या येथील सभा चर्चेत आहेत. राष्ट्रवादीची ही रॅली पाहता पक्ष स्थानिक पातळीवर मजबूत असल्याचं चित्र उमटलं. रॅलीत बोलताना आमदार अमोल मिटकरी आणि SanaMalik यांनी Hivarkhed नगर परिषद, अकोट आणि Akola वर राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार असा ठाम विश्वास व्यक्त केला. आगामी मतदानाच्या पार्श्वभूमीवर ही रॅली राष्ट्रवादीच्या उमेदवारांना ऊर्जा देणारी ठरली आहे.
अनेक वर्षापासून Hivarkhed गावाचं नगर परिषदमध्ये रूपांतर करण्याकरता माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी प्राजक्त तनपुरे तत्कालीन नगर विकास मंत्री असताना या Hivarkhedचं नगर परिषदमध्ये रूपांतर केलं. त्यामुळे जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आम्ही मैदानात उतरलेले आहोत, सक्षमपणे आम्ही तोंड देणार आहोत आणि याचा निकाल 3 डिसेंबरच्या मतपेटीतून आपल्याला दिसेल.
निवडणूकला 3 तारखेला जेव्हा निवडणूकचा निकाल येणार तेव्हा पूर्ण परिस्थिती तुम्ही बघणार. घडीच्या आमचं जे आहे जास्त जास्त नगर अध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येणार.